बातमी Praful Patel यांच्या वक्तव्याची. Nawab Malik हे आधीपासूनच आमचे सहकारी आहेत असं Praful Patel यांनी म्हटलंय. मलिकांनी घड्याळाचं चिन्ह वापरणं आश्चर्याची गोष्ट नाही असं सुद्धा Praful Patel यांनी म्हटलंय. नवाब मलिकांच्या पोस्टवर Praful Patel यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. Nawab Malik हे आधीपासूनच आमचे सहकारी आहेत असं म्हणत त्यांनी घड्याळाचं चिन्ह वापरणं यात काहीच गैर नाही असं Praful Patel यांनी म्हटलंय. Nawab Malik यांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देताना एक पोस्ट केली होती. या पोस्टवर त्यांच्या पोस्टवर घड्याळाचं चिन्ह होतं आणि त्यानंतर Praful Patel यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे.
Nawab Malik आमचे पहिल्यापासून सहकारी आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले आमचे ते सहकारी, त्यामुळे Nawab Malik ते मंत्रीही होते. तर Nawab Malik यांनी घड्याळाचा वापर करणं ही काही त्यामध्ये आश्चर्याची गोष्ट नाही.